काल रात्री बेंगलोर मुंबई जी आपली ST महामंडळाची गाडी आहे, त्याचे कर्मचारी जाधव हे घेऊन येत होते. चित्रदुर्ग इथं आल्यानंतर नेहमीप्रमाणेच कन्नड वेदिकांचा तो रहमान किडा वळवायला आला आणि त्याने आपल्या जाधवांना, आपल्या मराठी माणसाला मारहाण केली. नंतर त्याला कन्नड बोलायला सक्ती केली त्याला. हे कुठला न्याय चाललाय, काय चाललंय, हे सरकार काय करतंय? माझी अशी मागणी आहे, त्या कर्नाटक सरकारने ताबडतोब त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करा, ताबडतोब गुन्हे दाखल करा त्यांच्यावर. महाराष्ट्र शासनाने सुद्धा ह्या गंभीर बाबत मराठा माणसाला तिथं नेऊन मारतायत, तिथं कन्नड सक्ती करतायत, या बाबतीत ह्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री लक्ष घालणं गरजेचं आहे. आता भविष्यामध्ये आज त्यांनी ट्रेलर दाखवला आहे, आम्हालासुद्धा महाराष्ट्रात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने पुरा पिक्चर दाखवायला गेला आम्हाला, पुरा पिक्चर. एक सुद्धा कर्नाटकी गाडी किंवा ड्रायव्हर चालवू शकणार नाही अशी त्यांची परिस्थिती करून टाकीन आम्ही. त्यामुळं कर्नाटक सरकारने सुरळीत चालला असताना अशा पद्धतीने कन्नड वैद्यकीय जर त्रास देत असतील, मारहाण करत, सक्ती करत असतील तर त्यांना वेळीच आवरा, नाही तर त्याचे परिणाम महाराष्ट्रात उमटतील आणि ते तुम्हाला महागात पडेल.